घरफोडी करणारा अट्टेल गुन्हेगार हसन कुट्टी ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात. घरफोड्या करणारी आंतरराष्ट्रीय टोळी जेरबंद. घरफोडीचे 10 गुन्हे उघडकीस आणण्यात ग्रामीण पोलिसांना यश. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावरील तळेगाव शिवारात कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी हॉटेल साई प्लाझाच्या किचनच्या खिडकीचे गज कापून हॉटेलमध्ये प्रवेश करून गल्ल्यातील रोख रक्कम तसेच काउंटरमध्ये विक्रीसाठी ठेवलेले महागडे विदेशी मद्य असा एकूण 2,41,000चा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेल्याबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागील 2 महिन्यांपूर्वी इगतपुरी घोटी परिसरात वरील घटनेप्रमाणेच हॉटेल्स, वाईन शॉपमध्ये घरफोड्या करून मोठ्या प्रमाणात विदेशी मद्य चोरल्याप्रकरणी घरफोडीचे एकूण 4 गुन्हे दाखल होते. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक ग्रामीण जिल्हा अभिलेखावरील गंभीर तसेच नावघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील घरफोडीचे गुन्ह्यांमधील आरोपितांचे गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून माहिती घेतली असता नजीकच्या कालावधीत नाशिक शहर व मालेगावातील घरफोडी करणारे काही सराईत गुन्हेगार नुकतेच जामिनावर सुटलेले असून सध्या क्रियाशील आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तपासाची चक्रे फिरवून नाशिक शहर परिसरातील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार हसन हमजा कुट्टी, वय वर्ष 45, राहणार ओटवरम बिलकापूर, जिल्हा मलप्पुरम, राज्य केरळ, हल्ली मुक्काम शेवाळी चाळ, नवनाथनगर, पेट्रोल, नाशिक या सतत 3 दिवस रात्र पाळत ठेवून शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपीस वरील गुन्ह्यांच्या तपासात विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी नाशिक शहर व मालेगावातील साथीदारांसह वरील गुन्हे केल्याची माहिती दिली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: हसन हमजा कुट्टी, दिलीप रुमानसिंग जाधव, अनिल छत्तरसिंग डावर, मुस्तफा अब्दुल अन्सारी, सय्यद इस्माईल सय्यद जहूर, सईद शेख माजिद उर्फ सईद बुड्या, मोहम्मद असलम अब्दुल सत्तार, सय्यद निजाम सय्यद अनवर, हनीफ खान इक्बाल खान, शेख तौफिक शेख सुलेमान उर्फ पापा फिटिंग. वरील सर्व आरोपितांना मालेगाव शहर व नाशिक शहरातील फुलेनगर परिसरातून ताब्यात घेण्यात आले. वरील गुन्ह्यांच्या समांतर तपासात त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी खालीलप्रमाणे गुन्हे केल्याची कबूल दिली. त्यामध्ये घोटी, इगतपुरी, चाळीसगाव, राहुरी आणि दिंडोरी येथील पोलीस स्टेशनमधील 10 गुन्हे उघडकीस आले आहेत.
सदर गुन्ह्यांचा मास्टरमाइंड हसन हमजा कुट्टी याच्यावर घरफोडीचे एकूण 32 गुन्हे दाखल असून त्यापैकी 7 गुन्ह्यांमध्ये त्याला दोषसिद्धी झाले आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपी शेख तौफिक शेख सुलेमान उर्फ पापा फिटिंग हा मालेगावातील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी यासारखे एकूण गंभीर 6 गुन्हे दाखल आहेत. यातील ताब्यात घेतलेले इतर सर्व आरोपी हे आंतरराज्यीय गुन्हेगार असून त्यांच्यावर दरोडा, तयारी, घरफोडी, चोरी असे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. यातील आरोपी हसन कुट्टी याने मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटल्यावर त्याच्यावरील साथीदारांसह घरफोड्यांचे सत्र सुरू केले होते. यातील आरोपितांनी कबुली दिल्यावरून घरफोडीचे एकूण 10 गुन्हे उघडकीस आले असून सदर आरोपींनी वरील गुन्ह्यामध्ये चोरून नेलेले विदेशी मद्य, मोटारसायकल, मोबाईल फोन तसेच आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली इर्टिगा व इटिऑस कार आणि आरोपी हसन कुट्टी यांनी चोरीच्या पैशातून विकत घेतलेली मोपेड दुचाकी असे एकूण सुमारे 12 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. वरील आरोपितांना इगतपुरी, घोटी व दिंडोरी पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यामध्ये हजर करण्यात आले असून पुढील तपास चालू करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारांना अटक करून घरफोडीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले आहे. सदर आरोपितांकडून घरफोडीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार चेतन संवत्सकर, प्रवीण सानप, किशोर खराटे, हेमंत गरुड, सतीश जगताप, पोलीस नाईक विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नरेंद्र कोळी, सुभाष चोपडा, शरद मोगल, पोलीस कॉन्स्टेबल योगेश कोळी, दत्ता माळी तसेच विशेष पथकातील पोलीस हवालदार संतोष हजारे, पोलीस नाईक विजय वाघ, सुनील पाडवी, चंद्रकांत कदम यांच्या पथकाने वरील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून यशस्वी कामगिरी केली आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.